हृदयस्पर्शी निरोप. मेजर दत्तात्रय भावके यांना निरोप देताना डोळे पाणावले. गोपनीय विभागातील मेजर दत्तात्रय भावके यांची आसेगाव पोलीस स्टेशनमध्ये बदली. रिसोड पोलीस स्टेशनच्या गोपनीय विभागात गेल्या 8 वर्षांपासून निष्ठेने आणि प्रामाणिकपणे सेवा देणारे मेजर दत्तात्रय भावके यांची नुकतीच आसेगाव पोलीस स्टेशनमध्ये बदली झाली. त्यांच्या कार्यकाळातील योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी 15 मे रोजी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये एक भावनिक सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या समारंभाचे अध्यक्षस्थान ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी भूषवले होते. प्रमुख उपस्थितीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन गोखले, रामेश्वर नागरे, शिवचरण डोंगरे, सय्यद हारून यांच्यासह सत्कार मूर्ती मेजर दत्तात्रय भावके स्वतः मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मेजर दत्तात्रय भावके यांचा शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या कार्यकाळातील कठोर मेहनत, गोपनीय विभागातील जबाबदाऱ्या आणि त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडलेल्या कर्तव्यांचा विशेष उल्लेख केला. सत्काराला उत्तर देताना मेजर दत्तात्रय भावके म्हणाले, गोपनीय विभागात काम करताना अनेकदा तारेवरची कसरत करावी लागते. मात्र सहकाऱ्यांच्या साथीनं आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनामुळे मी हे काम यशस्वीपणे पार पाडू शकलो. अध्यक्ष भाषणात ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी सांगितले की माझा व दत्तात्रय भावके यांचा अल्पकाळच संपर्क आला, परंतु त्यांनी केलेले कार्य आणि त्यांची समर्पित वृत्ती मनाला भावणारी होती. गोपनीय विभागासारख्या संवेदनशील विभागात कोणताही भेदभाव न करता सर्वांना सोबत घेऊन त्यांनी काम केलं, हे खरोखरच कौतुकास्पद आहे. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचलन विनोद घनवट यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुशील इंगळे यांनी मानले. या कार्यक्रमाला रिसोड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि गृहरक्षक दलाचे जवान मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित प्रत्येकाच्या डोळ्यातून भावनेचा ओघ दिसत होता आणि वातावरणात एक हळवा सूर पसरलेला होता. एका समर्पित अधिकाऱ्याला दिलेला हा खराखुरा सलाम होता. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.